Big game, big game. Report कडक. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन आणि एका विशेष व्हिडिओसोबत. तर मित्रांनो आज संडे आहे, तर आज आपण गावाला आलो आहोत. तर आज अमावस्या आहे, मस्तपैकी मजबूत आणि आपल्या खाडीला चांगला भरतीचा ताण आहे आज. तर त्याच हिशोबाने काल अंदाज घेऊन की आज भरती आहे, चांगला मस्तपैकी पाणी असणार आहे, त्यामुळे आज कुर्ल्या पकडायला आलो. थोडासा लेट झाला मित्रांनो, कारण जास्त टाईम नाही आहे. पाणी मी आम्ही म्हणजे निघतानाच घरून थोडा लेट निघालो. तर हे बघा पाणी आता सध्या भरायला सुरुवात झाली, अर्धा आपल्याला पुढे थोडं जायचं आहे अजून. पाणी एवढं इथं भरल्यानंतर मग कुर्ली पण आपल्याला नंतर भेटणार नाही पटापट. तर आपल्यासोबत आज सागरे आहे, भरपूर दिवसांनी आला, गावाला यायचे होतं म्हणून त्याला पण सोबत आणलं मस्त कुर्ल्या पकडायला. तर दोन तीन पटापट बांधून घेतलं नाही, तर मी हा पटापट सगळ्या पगोल्या बांधतो. ते बांधलेलं तुम्हाला व्हिडिओ पहिला मागे बघितलं असेल तर पटापट बांधून टाकाय जातो. तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा. पटापट बांधून घेता हे सर्व. टोटल पंधरा पगोले आहेत, त्या पंधरा पगोल्यांना निदान एक एक कुर्ली भेटली नाही पहिल्या राऊंडला तरी बास होतील, टेन्शन नाही. एक बांधलेला दाखव सागर. हे सांग कोंबडीची पीस आणलेला आपला खा खाद्य त्याच आहे, कारण त्या फुकट भेटतं आपल्याला, म्हणून तेच परवडतं, मासं विसं परवडत नाही. हे जरा आतून बसले जर चेंज करायला लागेल, असंच लावायचं, हे पिसात लावायचे आपल्याला.
उलट.
पटापट आण लावून टाकतो. तिकडे मोठी पिशवी याच्यामध्ये ते सर्व पिसाच आहेत. मंडळी आपल्या रेडी झालं सर्व. आता थोडी घाई गडबड झाली, चहाला गेल्या टायमिंगला पण असं झालं आणि ह्या टायमिंगला पण असंच पाणी भरला. पटापट पटापट टाकतो. दोन तीन बांधाच्या तशा ठेवलेल्या आहेत. तर चला फटाफट जाऊया आता टाकूया. आपले टोटल पंधरा पट आहेत, आता दहा झाले आहेत, पाच बाकी बांधायचे बाकी आहेत. हे आधी पटापट टाकून घेतो, कारण पाणी भरपूर आतमध्ये म्हणजे भरतच चाललं आहे. चला फटाफट.
हम्म.
तर मंडळींनो पहिलाच टाकून ठेवतो. लय गडबड झाली, पाणी बघा लय भरलाय, काहीतरीच भरलाय. आयला झोप झाली नाही, कारण रात्री आम्ही दा मुंबईवरनं दोन वाजता घराशी आलो. बोललं जाऊ टायमिंगला, लेट झाला. बघतो कितपत काय रिपोर्ट आहे तो.
भेटल कुर्ली भेटल, पण पाणी तर स्वच्छ आहे आणि मस्त की ऊन, पाऊस पण नाही पडत आहे. मेन एवढाच आहे की पटापट पडला पाहिजे, कारण वास जाईपर्यंत त्यांना टाइम लागणारच, नाहीतर आईला एवढा अर्धा भरल, वास जाईपर्यंत आपण कंटाळू.
कंटाळा मला. अजून पाणी भरल ना?
अजून भरल, बारा वाजेपर्यंत आहे. गडबडीचं काम चालू आहे, तर कुर्ली भेटू दे.
असं की काय?
ही पडली. जसा भेटत जाते जागा तसं टाकत जातो रपार रप.
आता राहत.
मस्त कुर्ली दिसेल ना, क्लिअर व पाणी फक्त आपल्याच कुर्ली बघू दे नको.
हम्म पाणी किती क्लिअर आहे. <laughs>
जर आपला पलून गेलं
फुलून जाते ना?
हम्म पूर्ण गुत्तवा गुत्तो झालं असं.
पडला बरोबर.
किती आले?
चार.
चार कुठं पाच झाले ना, वरती तीन टाकलो ना.
हां.
मंडळी आपल्या सर्व टाकून झाल्यात पटापट. पाणी बघा एवढा झालाय आणि आताच आपण टाकता अजून. आणि ही शेवटची राहिली आहे, ही एक इथे टाकले, शेवटच्या आपल्या मेन जागेवर टाकतो. इथं भले बाकीच्या पगोल्यात कुर्ली भेटू नको, पण शेवटच्या एका मेन जागेवर कुर्ली भेटणार, त्याच जागेवर टाकतो. म्हणून ते बोनी.
बोनी नाही झाली तरी चालेल का?
तर एक तरी बोनी झाली पाहिजे म्हणून तिथं एक मेन जागेवर लांब लांब आहे जरा, ती टाकून येतो वाटतं. ती सागर पिशवी घेऊन येते आणि तिकडंच थांबूया, वेट करूया.
हम्म. ठीक आहे, आलोच.
तर मंडळी आपले आता सर्व पगोले टाकून झाल्यात, दाखवायला भेटला नाही, मी पटापट पटापट टाकून गेलो. ह्या पाणी बघा आधीच एवढा झाला आणि पहिलाच आपण ह्या राऊंडला दुसऱ्या टा दुसऱ्यांदा टाकायला पाहिजे होत्या खरं म्हणजे, त्या पहिल्यांदा टाकला हो. टोटल पंधरा पट आहेत आपल्या, त्या पंधरातनं निदान पाच खाली गेलं तरी एक एक कुर्ली दहा कुर्ल्या तरी भेटल्या ना तरी बास होतील. तर बघूया आता अर्धा पाऊण तास तरी, अर्धा तास तरी वेट करणार, कारण हा वास का जायला तरी थोडा टाइम लागणारच. आता तर दहा पंधरा मिनटं झालेत, तर बघूया कितपत रिपोर्ट भेटणार आहे तो. भेटू ते चांगला, मजा येईल मग.
तुम्हाला पण बघायला
पहिलीच मंडळी आपल्याला बोनी भेटलेली आहे, मीडियम साईजची कुर्ली भेटले,
मस्तच आहे.
पहिलीच भेटली.
पहिली बोनी झालेली शेवट. रमता रमत
किती वाटली होती मला काढताना, टेन्शन आला होता,
मिळाली
भेटली. ती बघा मस्त साईज आहे, मीडियम साईज आहे, भेटेल अजून. आता थोडा वेळ वाट बघायला लागणार, आवाज बिवाज करत नाही मी.
नाही ते एकाच ह्याच्यात सर्व जायचं.
हो ती यात आणता येईल का पिशवी?
हम्म. मस्त मीडियम साईजची भेटले. हरवता झाले गेला.
बघा चांगली साईज आहे, मीडियम आहे, भरलेली आहे, पोकळ नाही.
मस्त मस्त.
इथं दाबून समजतं भरलेली आहे की पोकळ आहे ती.
अच्छा, पाण्यात नवडा.
गावात
हा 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 हा
पडलो होतो, डेंजर विषय कसली बघ, लाल लाल भडक आहे.
नाडत आलं आलं आलं. खापार नुसता गेला बाहेर.
हो कसला आहे तो
पंजाब पंजाब मध्ये
बघ, लाल लाल ढेंग्याचा लाल लाल ढेंगा आहे, खतरनाक मंडळी, मजबूत.
हा
मला तोलच गेला होता माझा, डेंजर तोल गेला होता.
काय शपथ आहे, फांगे बघा काय अडत.
हो कसला आहे तो, कडक काम फिट.
खुशी का माहौल चारों तरफ. <laughs>
रशी बघ काय अडकली ती, टेन्शन आला गायला लगेच आली ती.
पण वडलं साडच, पण तोल गेला होता तुझा.
पण तोल गेलेला, आडच तोल गेलेला होता माझा.
येऊ काय अच्छा
आतमध्ये जाऊन काय पण कर,
बाहेर नाही आली पाहिजे तर वाटलेलीच आम्हाला तिथे हलत होती दोरी.
पण वडत तसे साफ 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 वडत होती भेंडी. टाकून येतो आधी इकडं, परत वास तिथं असेल. एक छोटी मोठी कुर्ली तिथं लागली तर लागली. तिथे एक पगोल टाकले ना,
हम्म
हा
खालनं फिरून येऊ पाहिजे.
बोलू
काढताय
काढतो,
नाही, इकडे टाक ना याच्यामध्ये.
हो करतो पूर्ण. मंडळी बघा, अजून एक चांगल्या साईजची कुर्ली आपल्याला भेटलेली आहे. फक्त एवढाच की त्याला एकच ढेंगा आहे.
एकच डेंग आहे पण चालतंय,
साईज बघा पण मजबूत साईज आहे.
मस्तच भेटतात भेटतात.
चोर बघा त्याच्यात काय येतो, कसली आहे बघा मजबूत, लाल लाल आहे, भडक लाल भडक माल कडक.
लालम लाल नुसते
मंडळी अजून एक मीडियम साईजची कुर्ली आपल्याला भेटलेली आहे.
मीडियम साईजची भेटलेली.
थोडी बारकी भेटली, मला वाटलं जरा मोठी असेल,
हलवत ते जास्त होते.
पण बहुत मजबूत होती. बघा पिशवी आहे ना सगळे ते
हम्म नववा पाठ
धरला ना बघ असला इथं. हे जर हातात धरला ना,
सो मांस काढेपर्यंत सोडणार नाही ते.
ती बघ मंडळी, बारक्या साईजची भेटली.
ठीक आहे.
ठीक आहे, <laughs> ती बारीक सारीक कुस्करी या, जास्त मोठ्याच्या ह्याच्यामध्ये जायचं नाही, बारीक पण चालतील आपलं.
<laughs> बारकी आहे म्हणजे पकडाय पण नाही देत आहे आम्हाला.
<laughs> मोठ्या इकडे चावणार नाही, बारक्या साईजच्या ना त्या मजबूत चावतात.
हम्म ते ऍक्टिव्ह असतात एकदम. तो आहे का तिथं?
गेली होती की इकडच वळून ती काठीवर डायरेक्ट वरती आली.
मस्त आहे, मीडियम साईजची आहे.
अच्छा गावात लगेच ऍक्टिव्ह झाली जागेवर.
हा हम्म काढशील हा दे.
पिशवी धर. चांगले स्वच्छ अशी झाडायची पगोल्यामधून आणि पुन्हा दोन ढेंगं धरायची असे आवलून आणि अशी काढून टाकायची. मजबूत मजा आली. जरा अशा कुर्ल्या भेटल्या ना तर खरोखर बरं वाटतं. नंतर भेटलंच नसतं ना, कधी कधी रिपोर्ट भेटत नाही तर पूर्ण मूड ऑफ होऊन जातो. म्हणजे ओ चावली होती आता.
मंडळी आजचा दिवस मस्त मजा वेगळी चांगला गेला आणि असा जेव्हा रिपोर्ट भेटायला सुरुवात झाली. आता चार कुर्ल्या आहेत आणि वरती जाड्या जाड्या साईजच्या त्याकडं आपण चार तिकडे ठेवलेल्या आहेत.
दोन एक ठेवले.
टोटल आठ नऊ कुर्ल्या भेटल्या, पण चांगल्या साईडला, कारण लेट येऊन पण आपल्याला चांगला रिपोर्ट भेटला. लवकर आलो तर थोडा अजून भेटला असता, पण आज चांगले अमावस्या आहे त्यामुळे पाणी पण ताण पण चांगला होता. उठाय कंटाळा आला, उठाय कंटाळा थोडी झोपच पूर्ण नाही झाली. तर आता शेवटचा एक रात लास्टचा राऊंड मारणार, म्हणजे आता जेवढे टाकले आहेत ना, आता हे अर्ध एक राऊंड झाला आपला, एक काढला हो, पण आता शेवटचा राऊंड पाणी उतरत चाललाय, तर डायरेक्ट काढत जाणार आणि शेवटला दाखवतो मला किती भेटतात त्या.
आता काढत जाऊया.
पाणी पूर्ण उतरला बघा आता पूर्ण.
<laughs>
Big game big game.
मिळाली मिळाली. आईस.
चांगली भेटली, तिला डेंगाच नाही, पण दोन्ही पण डेंगा नाही, दोन्ही पण खातच होती.
हम्म. काय दोन्ही पण नाही.
हे बघा किती साईज आहे ती. तर मंडळी आता पूर्ण काढून झाले सर्व, म्हणजे आता पाणी पूर्ण उतरलं. मग अशी एवढा एवढा पाणी होता आणि जेव्हा पूर्ण भरला तेव्हा कमरे एवढा पाणी होता, आता काहीच नाही.
आता काहीच नाही ते.
तर सर्व आपल्या टोटल म्हणजे जेवढे टोटल सोळा पट होते काढून घेतले. तर जेवढे पूर्ण त्या सोळा पटामध्ये जेवढे कुर्ले आहेत ते तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो. मजबूत मस्त रिपोर्ट भेटला, पण हाऊस पूर्ण झाली आणि असं जरा जरा चांगला भेटला ना तर बरा वाटतं.
बरं वाटत. दाखवतो बाहेरतून तुम्हाला आता.
दाखवतो बाहेर चला. ह्याच्यात नाही, ह्याच्यातनं जायचं म्हणजे लय डोक्यात ताप आहे, म्हणजे पूर्ण जा नेटच आहे.
दिसतंय का? भूल बोलाय आणि ह्याच्यात तुम्ही विसरला ना वाट की राहिला इथंच मग.
फुल बोले राहिला कोणी पिशवी दे मला.
हा
मंडळीनो सगळा आपला बोरिया बिस्तर बांधून <laughs> निघता होता बाहेर. हे बघ कांदलाने झाडांना आला होता, बाहेरच आला. रिपोर्ट दाखव सागर. हे बघा चांगल्या भेटल्यात मजबूत, मजा आली कुर्ल्या पकडायला.
एवढा रिपोर्ट भेटला आपल्याला आजचा.
आणि आज आला पहिल्यांदा सागर आणि रिपोर्ट पण आपल्याला मस्त भेटला. तर त्याच्यातनं बाहेर जायचं आहे. बघ हे खुटे आहेत ना, याच्यावर असं जास्त हात पाय गेला नाही बघा, तुटतात पण जर गेला ना मस्त असा सालबाडा काढून निघल. अशी रिस्क घेऊन ह्या कुर्ल्या पकडायला लागतात, वाटतात सोप्या पण रिस्क पण आहे आणि मेहनत पण भरपूर आहे याच्यामध्ये. आणि भेटायला लागला की समाधान पण भेटतो चांगल्या याचा. तर बाहेर पटापट जाता हो. हे बघ ती कांदळाची झाड आहे ती बघ, कुठं बघा कसली आहेत ती. पाय गेला ना पाण्यामध्ये झाला कापूला याला. हे सगळीकडे आहे. आता हे सुकलाय म्हणून दिसत आहे, पाणी असतं तेव्हा काय जरा पण दिसत नाही ह्याच्यातली झाडं. त्यांचाच हे आहे, त्यांचंच साम्राज्य आहे. तर डायरेक्ट आता आल्यावर बाहेर मस्त, म्हणजे आज ना पावसान पण चांगला आम्हाला सपोर्ट केला.
बाहेर आलेला आहे.
आता दर टाइम हो दर टायमिंगला येतो ना जाम भरपूर पाऊस पडत असतो.
मस्त ऊन पडलं.
आता ह्या टायमिंगला मस्त ऊन पावसान पण सपोर्ट केला आणि कुर्ल्या पण चांगल्या भेटल्या.
कडकडीत मस्त.
हे बघा कुर्ल्या बघा मस्त साईज.
हम्म.
हे बघा खाली हा त्या वतून आता घराशी दाखवतो मस्त घरी जाऊया.
हा एक डेंगा बघा. आता घरी जाऊया आता.
हौशी कला मंडळ हौशीने आला पण भेंड्या कुर्ल्या भेटल्या मस्त. चला फटाफट आता बोरे जाऊन घरी जाऊया. मंडळी आपला आजचा रिपोर्ट तुम्हाला दाखवतो. एवढ्या कोड्या साईजच्या आहेत त्या कुर्ल्या. हे बघा कसलं आहे, बघा बघा मस्त भेटल्या, मोठ्या मोठ्या साईजच्या पण चांगल्या भेटल्या. सगळं डेंग आहेत म्हणून.
त्या मोठा इथे खाली आहे.
हम्म असे एकच डेंग आहे, कसा लाले लाल आहे बघ तो.
तो लालच आहे नुसता.
हा बघ कसलं रिपोर्ट कडक. आणि आता हातात घेतो.
हाच मोठा आहे सर्वात वाटतं.
टोटल एक दोन चार सहा आठ नऊ दहा कुर्ल्या भेटतात आपल्याला. दहा दहा तीन चार एक, चार मोठ्या साईजच्या आहेत आणि बाकी एक मीडियम साईजच्या आहेत.